यंदा मान्सून राज्यात वेळेवर दाखल झाला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. नांदेड जिल्ह्यात मात्र मान्सून दाखल झाला असला तरी म्हणावा तसा पाऊस झालाच नाहीये. जिल्ह्यात आतापर्यंत फक्त पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांनी बी बियाणांची खरेदी केली आहे. शेतीच्या मशागतीची कामं देखील आटपून खरीपाच्या पेरणीसाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी सज्ज आहेत. मात्र जिल्ह्यातील अनेक तालुक्यात पावसाचं आगमन झालंच नाहीये. काही तालुक्यात अत्यल्प पाऊस झालाय. त्यामुळं नांदेड जिल्ह्यातील पेरण्या पावसाअभावी खोळंबल्या आहेत.
पाऊस काळा जु मिरूग निघून आज दहा बारा दिवस झालेला आहे. हो, त्याकरता पेरणीचे शेतकऱ्याला वेध लागलेले आहेत. त्यामुळे शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत पाहत आहेत. ऊन तर फार निघालेलं आहे, पेरत आहेत. आता बी साडेचार हजार रुपयाची बॅग आहे, बाराशे पोतं आहे डी ए पीचं. पाण्यापिण्याची काही सुविधा नाही, निसर्गावर अवलंबून शेती आहे.
यावर जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी शेतकऱ्यांना नेमकं काय आवाहन केलंय पहा.
पेरणीच्या विषयी अ, सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण पस्तीस एम एम एवढा पाऊस झालेला आहे. अ, थोडासा या आठवड्यामध्ये हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्या अनुषंगाने पाऊस अपेक्षित आहे. एकदा नव्वद ते शंभर एम एम पाऊस झाल्यावरती अ, शेतकरी पेरणी करू शकतात, अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाने दिलेली आहे.